बनावट नोटा प्रकरणी मोठी कारवाई, तिघे जेरबंद, 2,94,900 लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथे बनावट भारतीय चलनी नोटा तयार करून विक्री करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली. या कारवाईत तिघा आरोपींना अटक करून 2,24,200 रुपये किमतीच्या बनावट नोटा आणि 70,700 रुपये किमतीचे नोटा तयार करण्याचे साहित्य असा मिळून एकूण 2,94,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गोपनीय माहितीवर सापळा. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने ही कारवाई केली. दिनांक 13 ऑगस्ट रोजी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की इचलकरंजीतील नारायण टॉकीज परिसरात एक इसम बनावट नोटांची विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार पोलीस पथकाने सापळा रचून विजयकांत विजय शिंदे, वय 26, राहणार इस्लामपूर रोड, इचलकरंजी याला ताब्यात घेतले. घरातून नोटा आणि साहित्य जप्त. चौकशीत शिंदेने कबुली दिली की तो घरी बनावट नोटा तयार करत असून त्याला मदत करणारे आणखी दोन साथीदार आहेत. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून 100 रुपयांच्या 282 बनावट नोटा, 500 रुपयांच्या 332 बनावट नोटा, किंमत 2,24,200 आणि 70,700 रुपये किमतीचे नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य जप्त केले. आणखी दोन आरोपी जेरबंद. या कारवाईत पोलिसांनी राज रमेश सरनोबत, वय 19, राहणार भुईनगर, इचलकरंजी आणि सोहेल अहमद कत्तार, वय 19, राहणार शरीफ गल्ली, गंगावेश, इचलकरंजी या दोघांनाही अटक केली. तिघांवर इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. कारवाईत सहभागी पथक. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संतोष भरणे, प्रदीप पाटील, भैरव पाटील, विशाल खराड, योगेश शिंदे, गजानन मढवी, परशुराम गुंजरे, राजू कांबळे, अरविंद पाटील, समीर कांबळे, भैरव पाटील यांचा सहभाग होता.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.